नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूरचा उद्या मौजे चोराडे मैदानासाठी पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या मौजे चोराडेचं मैदान, भरपूर दिवसानंतर आपल्याला बकासूर उद्याच्या मैदानात पळताना दिसणार आहे. लगभग दहा दिवसाच्या आरामानंतर आपल्याला बकासूर उद्या पळताना दिसणार आहे. तर बरीच चर्चा चालू होती की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. बरेच जण कमेंटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून बोलत होते की झरेचा पाखऱ्या पैरा आहे, हे नक्की आहे की नाही, खरं आहे की नाही, हेच मी तुम्हाला सांगण्यासाठी ही व्हिडिओ बनवली होती. तर मित्रांनो, मी आत्ताच चौकशी केली, मीही कन्फ्यूज होतो. मी काही जणांशी कॉन्टॅक्टमध्ये होतो, नक्की झरेचा पाखऱ्या पायरा आहे का, तर काही जणांचं म्हणणं होतं की हा पायरा नाही आहे. तर मी पण कन्फ्यूज होतो, त्यामुळे व्हिडिओ टाकलीच नव्हती. पण मला आत्ता फायनली अपडेट मिळालेली आहे नक्की बकासूरचा पायरा कोणासोबत. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या मौजे चोराडे मैदानासाठी आपल्या बकासूरचा पायरा असणार आहे झरेकरांचा पाखऱ्याच, म्हणजेच काय शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि बकासूर हीच जोडी उद्या मौजे चोराडे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. अजून एक मित्रांनो अशी अपडेट आहे की उद्या जो झरेकरांचा पाखऱ्या आहे तो उद्याच्या मैदानात मौजे चोराडेमध्ये पळाल्यानंतर शेवाळे आबांच्या दावणीला हा पाखऱ्या उद्या जाणार आहे, अशी मला आत्ताच अपडेट मिळालेली आहे. एवढं तर कन्फर्म झालं की बकासूर आणि उद्या पाखऱ्या ही जोडी शंभर टक्के पळणार आहे आणि मैदान झाल्यानंतर शेवाळे आबांच्या दावणीला हा पाखऱ्या जाणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मौजे चोराडे मैदानात आपला बकासूर तर सज्जच झालेला आहे. खूप दिवसांनी आपल्याला बकासूर पळताना दिसतोय, तो पण टॉप पायऱ्यामध्ये. पाखऱ्या देखील चांगलाच टॉपचाच नंदी फुल फॉर्ममध्ये असलेला. आत्ता जी एकावन्न लाखाची खरेदी खरेदी झाली होती पाखऱ्याची, शेवाळे आबांनी घेतली होती, ती मित्रांनो उद्या आपल्याला ते पळताना दिसणार आहेत. उद्याच्या मैदानासाठी बकासूर आणि पाखऱ्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.